पोटाचा घेरच खूप मोठा आहे मॅम, काय करायला पाहिजे? बाकीची बॉडी काहीच नाही, पण पोट इतकं मोठं आहे ना की समजतच नाही कसं कमी होईल. तर मी आज इतकं छान तुम्हाला झोपल्या झोपल्या एक्सरसाइज दाखवणार आहे ना, फक्त आणि फक्त पोटावरती खूप जास्त फायदा होणार आहे. जर तुमचा साईडचा फॅट असेल त्यांनी तो पण कमी होईल, जर मांड्यांची चरबी जास्त असेल ती पण कमी होणार आहे. पण खास करून आपल्या पोटावरती इतका छान दाब होणार आहे ना, या एक्सरसाइजनी खूप जास्त फायदा होणार आहे आपल्या पोटावरती. जेव्हा तुम्ही जर ही एक्सरसाइज बघून कराल तुम्हाला नक्की जाणीव होईल की हा खरंच खूप फायद्याच्या एक्सरसाइज आहेत आजच्या, खास करून पोटासाठी. पोटाची टमी वाढले तर नक्कीच कमी होणार आहे तुमची. एका महिन्यामध्ये पोटाचा घेर आहे तो कमी तुम्हाला स्वतःलाच दिसेल. आता पोटाचा घेर खूप जास्त आहे, बाकीची बॉडी नाही आहे, तर तुम्ही इथे अजून काय करू शकता या एक्सरसाइज सोबत? तर तुम्ही ना माझ्या चॅनलवरती पण आहेत अशा पण तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या हर्बल ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. आता ह्या कोणत्या, तर तुम्ही जिरा पाणी, बडीशोपचं पाणी, ओव्याचं पाणी, दालचिनीचं पाणी, साधं तुम्ही गरम पाणी, लिंबू पाणी असंही घेऊ शकता. फक्त हे गरम करून आपल्याला सिपसिप करत प्यायचं. सकाळी उठल्याबरोबर हे करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला एक्सरसाइज करायच्या. आणि दुपारी तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता जेव्हा तुम्ही नॅप घ्यायला जाताय. जेवण झाल्यावरती कोमट पाणी प्यायची एक सवय ठेवायची. याच्याने काय होतं ना, आपल्या पोटाचा घेर पण कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. या ड्रिंकनी पण आपल्याला खूप चांगला रिझल्ट भेटतो आणि त्याच्यासोबत ह्या एक्सरसाइज करायच्या. जर तुमचं फक्त आणि फक्त फॅटच आहे, पोटाचा घेरच आहे ना, तर तुम्ही ह्या ड्रिंक ज्या सांगितल्या त्यातली एखादी कोणतीही तुम्ही ट्राय करू शकता हप्ताभर. हप्त्याच्या नंतर तुम्ही दुसरी चेंज करू शकता. आणि ह्या एक्सरसाइज आज ज्या मी दाखवते त्या करायच्या आहेत सोबत सोबत. जेवण झाल्यावरती लगेच एक्सरसाइज करायच्या नाहीत पोटाच्या, आपल्याला ॲटलिस्ट 2 तासाचं अंतर पाहिजे. जेवणाच्या अगोदर पण 2 तासाचं, जेवण झाल्यावरती पण 2 तासाचं. तुमच्याकडे वेळ नाही आहे तर तुम्ही जेवण झाल्यावर ॲटलिस्ट 2 तासांनी करू शकता. सकाळी सकाळी जर खाली पोटाने केल्या तर जास्त फायदा भेटणार आहे आपल्या पोटासाठी. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या एक्सरसाइज आहेत त्या दाखवते. आता झोपल्या झोपल्या एक्सरसाइज करायच्या आहेत तर झोपणारच आहे मी. तर या पोझिशनला आता इथे मी झोपलेली आहे. जस्ट हात पहिले मी इथे हात माझे नॉर्मली आहेत, तर मी इथे पहिले हात माझे हिप्सच्या खाली असे सपोर्ट करते, म्हणजेच मला एक्सरसाइज करण्यासाठी कम्फर्टेबल राहणार मी. जस्ट हात माझे हिप्सच्या खाली ठेवलेत. आता काय करायचं, मी इथे जस्ट श्वास घेत घेत मी पाय वरती वरती आणते, जस्ट 90 डिग्री या पोझिशनला. जस्ट गुडघे वाकवायचे नाहीत आपल्याला, म्हणजे अशी अशी असे ढिले नाही. जस्ट तुमचे जर वजन आहे गुडघ्यांना तर तुम्ही हाताचा सपोर्ट असा घेऊ शकता या पोझिशनला, ठीक आहे. नसेल तर तुम्ही हा हिप्सच्या खाली पण हात ठेवू शकता. जस्ट 1. आता इथे श्वास घेतलेला होता, आता हळूहळू हळूहळू श्वास सोडत सोडत आपल्याला आपले पाय जमिनीवरती ठेवायचे. जस्ट कंटिन्यू करूया. 1, ब्रीदिंग, ब्रीद आउट. श्वास घेतला, तोंडाने श्वास सोडला. 3, 4, 5, 6, 7, 8. इथे आल्यावर, इथे आपण येतो तेव्हा श्वास घ्यायला विसरायचं नाहीये, इथे जातो तेव्हा श्वास सोडायला विसरायचं नाही. ठीक आहे. श्वास घेतला सोडला याच्याने पण आपल्या पोटावरती चांगला दाब निर्माण होतो. जस्ट 9 अँड 10. रिलॅक्स. आता ह्या पोझिशनला थोडंसं रिलॅक्स करायचं बॉडीला. आता मी 10 वेळेस दाखवले तुम्हाला, एकच याचा राऊंड 20चा करायचे आणि 20चे असे 2 राऊंड करायचे. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचं, परत हात मी हिप्सच्या खाली ठेवले, जस्ट या पोझिशनला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता मी काय केलं, पाय माझे आहेत ते या पोझिशनला, तुम्ही असे पाय नाही ठेवायचे किंवा असेही नाही ठेवायचे, जस्ट आपल्याला ही पोझिशन असते फक्त पायाची. तुम्ही जेव्हा असे पाय ठेवाल तुम्हाला स्वतःला जाणीव होईल की हा पोटावरती खूप जास्त प्रेशर येत आहे असे पाय ठेवल्याने. तर तुम्हाला इथे जस्ट ह्या पोझिशनलाच पाय ठेवून 20 काउंट करायचे, होल्ड करायचे बॉडीला, पायाला देखील खूप जास्त प्रेशर येतं आपल्या पायावरती, आपल्या पोटावरती. ठीक आहे. आणि जस्ट या पोझिशनला वापस रिलॅक्स व्हायचं. परत एकदा दाखवते. श्वास घेतलेला आहे आणि पाय लांबून दिले स्ट्रेटमध्ये, नाही 30 डिग्रीवरती. ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. जस्ट तुम्ही पाय असे खाली पण ठेवू शकता किंवा तुम्ही पाय अशी इथे आणून रिलॅक्स पण करू शकता. आता तिसरी एक्सरसाइज काय करायची आपल्याला, तर आपल्याला आपले हात आहेत ना, जस्ट आपल्याला मानेखाली अशी, जस्ट मानेखाली आपण जे हात आणले आणि आता काय करायचं इथे, जस्ट 1 2, इथे काय करायचंय, या पोझिशनला श्वास घ्यायचा, या पोझिशनला सोडायचा. जस्ट 4 5 6 7. एवढं लक्षात ठेवायचं की आपली अप्पर बॉडी ही मान उचललेली. जर तुम्हाला मानेचा त्रास आहे तर तुम्ही मान खाली पण ठेवू शकता. 5 6, एवढं लक्षात ठेवायचं, पाय स्ट्रेटमध्ये जायचे, गुडघे वाकवायचे नाही. 8 9 10 and just relax.
आता आपल्याला चौथी एक्सरसाइज कोणती करायची, जी पण आहे ती फक्त पोटासाठीच आहे. ठीक आहे, याच्याने आपल्या पायाचा मांड्यांचा घेर पण कमी होणार आहे, साईड फॅट पण कमी होणार आहे. तो कसा सांगते. ही एक्सरसाइज आपल्याला काय करायचं आहे, आता पाय आपले जस्ट या पोझिशनला आहे, आपण हात असे ठेवले इथे, पाठ आणि कंबर सरळ केले, या पोझिशनला पाय जोडलेले आहेत. जस्ट पोटावरती पाय आणायचे, पूर्ण दाब आणायचा. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि जस्ट ह्या पोझिशनला तुम्ही 10 काउंट होल्ड करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि जस्ट रिलॅक्स. या पोझिशनला रिलॅक्समध्ये यायचं आहे, पाठ कंबर सरळ आहे आपली. ओके, आता इथे ह्या ज्या पण मी तुम्हाला 10 10 काउंट करून दाखवल्यात एक्सरसाइज, त्या प्रत्येक एक्सरसाइजचा एक 20-20चा एक राऊंड करायचा आणि 20चे तुमच्याकडनं झाले तर 2, झाले तर 3 पण तुम्ही राऊंड करू शकता. खूप जास्त जास्त तुम्ही कराल, अर्धा तास कराल कंटिन्युअसली, तुम्हाला जास्त फायदा भेटेल. तुमच्याकडे वेळ कमी आहे तर तुम्ही ॲटलिस्ट 20-20चे 2 राऊंड करायचे. आता आपल्याला साईडचा जर फॅट असेल तर तो पण कमी होईल आणि पोटावरची धून पण कमी होईल. तर आपल्याला काय करायचं, जस्ट ह्या पोझिशनला आपले हात आहेत, जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 and 19 and 20. याच्याने काय होणार आहे, आपल्या पोटावरती पण चांगला दाब येतो, पोट आतमध्ये खेचायचा प्रयत्न करायचा आणि साईडचा फॅट पण कमी होणार आहे. आणि जेव्हा आपण असं बसतोय तर आपल्या मांड्यांवरती पण इथे ताण येतो. तर ही पण एक्सरसाइज तुम्हाला एक राऊंड करायचा हिचा 60चा, एक राऊंड जरी केला तरी खूप आहे. तर ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत, पोट कमी करायचं आहे आणि ज्या पण मी तुम्हाला ड्रिंक सांगितलेल्या आहेत ना त्या पण तुम्ही सोबत सोबत त्यातली एखादी ड्रिंक, जिरा ड्रिंक, बडीशोपची, लिंबू पाणी, गरम पाणी, तुम्हाला जे पण जमेल ते तुम्ही इथे ट्राय करायचं. एक महिनाभर ह्या एक्सरसाइज आणि एक महिनाभर कोणती पण तुम्ही एक ड्रिंक घ्या किंवा एका महिन्यात तुम्ही 2 ड्रिंक चेंज करू शकता 15-15 दिवसाच्या नंतर. आणि ह्या एक्सरसाइज नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल, पोटाची टमी नक्कीच कमी होईल. पण असं नाही की 4 दिवस एक्सरसाइज केला आणि 2 दिवस नाही केला, तुम्ही हा हप्त्यातून एक ब्रेक घेऊ शकता, संडेला रिलॅक्स करायचं, पण कंटिन्युअसली तुम्ही एक्सरसाइज करायच्या आहेत. असं नाही 2 दिवस केला की 4 दिवस केलं आणि सोडून दिलं आणि त्यांनी कमी होत नाही आहे, तर करायच्याच आहेत. व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्कीच, लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो नोट करा. ऑनलाईन योगा क्लासेस आहेत माझे. जर तुम्हाला घरात बसून वजन कमी करायचं असेल, का हेल्थ इश्यू असतील तुमचे, तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवरती एनी टाईम कॉल करू शकता आणि माझे योगा क्लास जॉईन करू शकता. डाएट प्लॅन, वर्कआउट सगळं तुम्हाला तिथे भेटेल आणि छान तुमचं वेट कमी होणार आहे. बॅच चालू आहेत माझ्या, तुम्ही एनी टाईम कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त राहायचंय, पोटाची टमी कमी करायची. Bye bye.